भारत दौऱ्यावर आले आहेत. संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेवर वर्ष 2026 ते 2028 या कार्यकाळासाठी भारताची निवड झाली आहे. या परिषदेवर सातव्यांदा झालेली भारताची निवड म्हणजे मानवाधिकार आणि मूलभूत स्वातंत्र्याप्रती भारताच्या वचनबद्धतेचं द्योतक आहे. या निवडीसाठी पाठिंबा दिल्याबद्दल भारतानं संयुक्त राष्ट्रांना आणि सर्व प्रतिनिधी मंडळांना धन्यवाद दिले आहेत. आपल्या कार्यकाळात मानवाधिकारांच्या संरक्षणाच्या उद्दिष्टपूर्तीसाठी तत्परतेनं कार्य करण्याची ग्वाही भारतानं दिली आहे. 19 वर्षांपूर्वी स्थापन झालेल्या UNHRC अर्थात संयुक्त राष्ट्र मानवाधिकार परिषदेत 47 सदस्य देशांचा समावेश असून त्यांची निवड संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेद्वारे बहुमतानं केली जाते. हे सदस्य 3 वर्षांच्या कार्यकाळासाठी निवडले जातात आणि दरवर्षी एक तृतीयांश सदस्य बदलून नवीन निवडले जातात. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं काल भारताच्या विकास दराचा सुधारित